नमस्ते. अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत. यामध्ये तुमच्यासाठी एखादा संदेश असेल किंवा संपूर्ण रि रीडिंग तुमच्यासाठी असू शकतं. आजचा आपला विषय आहे की ये येणारे दोन तीन दिवस तुमच्यासाठी कसे असतील, कशी ऊर्जा तुमची असेल. First card. Bottom of the डेकचं card आहे अंडरस्टँडिंग आणि बाकीचे कार्ड्स आली आहेत Five of Cup, Cleansing to the Past, We Are the World, the Miser, Projection, Innocence, Morality, Isolation आणि ट्रान्सफॉर्मेशन. या येत्या दोन तीन दिवसात तुमचं जे आधीचं आधीच्या जन्माचं किंवा ह्या जन्मातलं आधीचं जे काही कर्म होतं त्याचं कुठेतरी क्लिन्झिंग होणार आहे, म्हणजे ते संतुलित होणार आहे.
फाय ऑफ कप्सची ऊर्जा म्हणजे जिथे कुठे तुम्हाला दुरावा मिळाला किंवा तुम्ही काही लोकांपासून दूर झालात किंवा नात्यामध्ये जर काही दुःख तुम्हाला मिळालं असेल आणि हे आधीच्या जुन्या लोकांशी संबंधित असेल तर तिथे तुम्ही ते दुःख विसरत आहात. म्हणजे ते तुमचं जे काही जुनं आहे ते दूर होत आहे आणि तुम्ही निरागसपणे तुमचं आयुष्य जगत आहात. आणि कदाचित इथे जे काही तुम्हाला दुःख मिळालं, ज्या लोकांमुळे तुम्हाला ते दुःख मिळालं, ते आता पाहू शकत आहेत की तुम्ही खरंच किती स्व म्हणजे सत्याला धरून किंवा तुमचं एक वेगळं जग आहे ते बघत आहेत दुरून की तुम्ही काय करताय. तुमचा तो निरागसपणा किंवा जो साधेपणा तुमच्यात आहे तो ते पाहत आहेत, अशी इथे ऊर्जा आहे. आणि वी आर the world आणि मोरॅलिटी ही कार्ड सांगतायत की तुम्ही तुमच्या तत्वांचं पालन कराल आणि तुमची ही तत्वच तुम्हाला असंख्य लोकांना जोडण्यासाठी, म्हणजे तो विश्वास निर्माण होईल तुमच्याबद्दल, कारण तुम्ही तत्वांना पाळणाऱ्या व्यक्ती आहात आणि नम्रतासुद्धा आहे. ईश्वराशी तुम्ही इतके प्रामाणिक आहात की ही तुमचं हे जे वागणं आहे त्याचा उपयोग तुम्हाला मोठ्या स्तरावर होणार आहे. म्हणजे टेन ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड आहे आणि वी आर the world म्हणजे हे तुमची ही तत्व, तुमचं तुमचा हा ईश्वराशी असलेला प्रामाणिकपणा तो तुम्हाला असंख्य लोकांना जोडण्यासाठी, म्हणजे तुम्ही असंख्य लोकांच्या संपर्कात याल, लोकांना मार्गदर्शन कराल, त्यांना मदत करू शकाल आणि ह्या कामातून तुम्हाला पैसासुद्धा प्राप्त होईल. किंवा तुम्ही लोकांना जी मदत कराल त्यातून त्यां त्यांचं जे काही दुःख आहे ते तुम्ही दूर करू शकाल, कारण हे पेंटॅकल्सचं एक कार्ड आहे.
आणि ह्या ह्या दुःखातून सुद्धा तुम्ही पाच नंतर दहाच्या ऊर्जेमध्ये येत आहात. म्हणजे जे दुःख होतं तुमचं त्यातून ते दूर होऊन, ते संपून त्या दुःखापासून तुम्हाला डबल फायदा मिळणार आहे, दुप्पट फायदा मिळणार आहे. तुम्ही असंख्य माणसांशी जोडले जाणार आहात. अशी कोणी व्यक्ती तुमच्या आयुष्यात असू शकते जी कटाक्ष ठेवत आहे तुमच्या, कारण हा इथे डोळा असा नजर ठेवतोय असं, अशी एक काहीतरी नकारात्मक ऊर्जा आहे. <clears throat> ही कोणत्या तरी हेतूने तुमच्याकडे पाहत आहे. मग ते तुमचं तुम सुख असेल किंवा धन धन असेल, पैसा असेल. फोर ऑफ पेंटॅकल्सचं हे कार्ड असं सुद्धा सांगतं की तुम्हाला तुम्ही धनाच्या बाबतीत म्हणजे पैशाच्या बाबतीत असा विचार करत आहात, कसा मिळेल किंवा जे काही, त्याबद्दल तुमच्या मनात विचार आहेत असं सुद्धा ह्या कार्डचा अर्थ होऊ शकतो. आणि ह्या कारणाने ती जी व्यक्ती नजर ठेवत आहे ती म्हणा किंवा तुम्ही जर पैशाच्या बाबतीत विचार करत आहात तर तुम्ही दुःखी आहात, कुठेतरी तुम्हाला त्याचं दुःख आहे, हा संघर्ष तुम्हाला करावा लागतोय याचं दुःख तुम्हाला होत आहे. आणि इथे प्रोजेक्शनचं हे कार्ड आणि नंतर आलंय ट्रान्सफॉर्मेशनचं. ही कार्ड काय सांगतायत की तुमची जी प्रतिमा जर काही चुकीची प्रतिमा बनवलेली होती, जो भ्रम निर्माण केला गेला होता, सेवन ऑफ कप्सचं कार्ड आहे, म्हणजे भ्रम निर्माण केला होता असं आपण म्हणू शकतो, किंवा तुमच्याकडे अनेक पर्याय असतील जे तुमच्या लक्षात येतील आणि जर भ्रम असेल तर तो दूर होईल आणि तुम्ही परिवर्तना तुमचं परिवर्तन होईल.
जिथे कुठे तुम्हाला असं कळत नव्हतं की मी हे निवडू की ते निवडू, असं काही जर तुम्ही कन्फ्यूज होतात, भ्रमित स्थिती होती तुमची, तर त्या स्थितीतून तुम्ही बाहेर पडत आहात. मग ही भावनिक स्थिती असू शकते किंवा एखाद्या नात्यासंबंधी असू शकते किंवा कुठचा पर्याय तुम्हाला निवडायचा आहे असा जर तुमचा कुठचा प्रश्न असेल तर त्याबाबत तुम्ही निश्चित निर्णय करू शकाल आणि परिवर्तन येत आहे. तुम्हाला योग्य मार्ग मिळाल्यामुळे तुम्ही योग्य ते पाऊल उचलू शकाल, त्याप्रमाणे तुमचं नियोजन करू शकाल. आणि हेच जास्त महत्त्वाचं असतं की आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कारण ती भ्रमित स्थिती आपला आणि सगळ्यांचाच वेळ वाया घालवत असते आणि गेलेला वेळ पुन्हा परत मिळणं अवघड होत असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. हे तुमचं तुम्हीच सम समजणार आहात की आपण ठरवलं तर सगळं काही नीट होऊ शकतं. आणि समर्पण भाव, आपली तत्व हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि ईश्वराशी जेव्हा आपल्याला जोडायचं असतं, आध्यात्मिक मार्गावर जर आपल्याला चालायचं असेल तर निरागसपणा, आपला साधेपणा आणि साधेपणापेक्षा आपला प्रा ईश्वराशी असलेला प्रामाणिकपणा अत्यंत महत्त्वाचा आहे, जो आपल्याला ह्या अतिशय छोट्या म्हणजे एखादी मुंगी इतकी जरी आपली ताकद असली तरी आपण ह्या ताकदीमध्ये येऊ शकतो जर आपला ईश्वरावर पूर्ण भरोसा असेल. आणि मला हे कार्ड बघताना, हा डेक उचलताना हे कार्ड दिसलं, म्हणजे ब्रह्मांडसुद्धा तुम्हाला हेच सांगतंय की विश्वास, श्रद्धा ही सगळ्यात जास्त महत्त्वाची आहे, समर्पण भावना महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही कोणतं काम करता, ते छोटं आहे का मोठं आहे, हे ह्या सगळ्या गोष्टी दुय्यम होतात जेव्हा तुमची श्रद्धा आणि विश्वास प्रबळ असतो. हे होतं आजचं रीडिंग. या ह्याच्यातून तुम्हाला जर मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कॉमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.